बघा आता टमाटा लागवड झालेली आहे, मल्चिंगवरच लावलेली टमाटा पण, कारण रोगराई कमी येते मल्चिंगमुळं, पन्नी या पन्नीमुळं. तर बघा आता मल्च आता एक तुम्ही म्हणाले काड्या कशासाठी, जे शेतकरी असेल त्यांना माहीत असेल काड्या कशासाठी राहतात. तर बघा टमाट्याचं आता लागवड करून एक महिना होत आलेला आहे. आता एक महिन्याचं समजा एक महिना वीस पंचवीस दिवसाचं टमाटा झालेला आहे. तर बघा अशा प्रकारे टमाटा लागवड सुरू झालेली आहे आणि त्याला या काड्या ज्या लावलेल्या आहे आता उभ्या करताय तिकडं, हे आमचे बंधूच आहे. तर पूर्ण माहिती आपण पुढे बघूयाच. तर त्यापूर्वी आपण नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आणि इतरांना पण शेअर करा जेणेकरून त्यांना माहीत होईल. तर बघा टमाटा आता दो किती, तर बघा साडेतीन महिन्याचं पीक आहे टमाटा, म्हणजे लागवड आता वीस पंचवीस दिवस झाले त्याच्यावर काही झाली नाही, कारण मिरची लागवड इकडं मिरची लावलेली आहे आणि इकडं ही आपली मिरची, ही त्यांची मिरची आणि टमाटा. आपण जास्त माळव्याच्या मागं लागत नाही, कारण नाही जमत आपल्याला ते, त्यामुळं हे बघा. तर आता टमाटा कोणत्या व्हरायटीचा आहे ते आता आपण त्यांच्याकडून बघून घेऊ, आहे की नाही. कारण टमाट्यात पण जसं मिरचीच्या व्हरायट्या, जसं कपाशी प्रत्येक पिकाच्या व्हरायट्या आल्या तर हायब्रिड, गावरान तर अजिबात काही राहिलेलं नाही आता. तर बघा आता व्हरायटी कोणती आलिशान आहे का कोणती आहे तर ते बघून घेऊ. हे बघा टमाटा असा खराब होतोय बघा, म्हणजे या वर्षा पावसाचे पण परिणाम आहे आता. तर हे हे टमाटा व्हरायटी कोणती आहे? आलिशान. बा आलिशान टमाटा चांगलं असतं आणि मोठं असतं आणि चवदार पण लागतं ते. शेवटी हायब्रिड ते हायब्रिडच राहतं, गावरान ते गावरानच राहतं, गावरानसारखी चव कोणत्याच गोष्टीला नाही आहे. तर आता टमाट्याचं पीक पाणी असेल तर टमाटा प्रत्येकजण लागवडच असते आणि जेव्हा भाव येईल किंवा जेव्हा टमाटा निघेल तेव्हा भाव राहतो किंवा आता सगळं नशिबाचं भाग आहे, कारण मार्केटवर अवलंबून आहे. टमाट्याची आवक जास्त झाली तर भाव कमी होतो आणि जर डिमांड आणि सप्लाय यावरच सगळं मार्केट चालतं. डिमांड जास्त असेल सप्लाय कमी असतो, सप्लाय जास्त असेल डिमांड कमी असते कोणत्या वस्तूची. तर चला आता या काड्या कशासाठी लावल्यात ते बघू आपण, कारण मी सांगतो मला माहिती ते. तर काड्या यासाठी कारण टमाटा पूर्ण वाढल्यावर टमाट्याला जो माल लागतो, टमाटे लागतात ते झाडाला, ते खाली पडू नये म्हणून आपल्या याला परत हे बघा ह्या काड्यांना आता परत तार बांधायचे. तार तार जसं कंपाऊंडला आपण तार बांधतो तसे दोन किंवा एक एक दोन दोन तार लावायचे आणि त्याला दोरीनं बांधायचे ते परत. हे आता टमाटर समजा अशा साईजला आलं समजा, हे बघा अशा साईजला आलं, मोठं झालं आणि जेव्हा त्याला फुलं वगैरे लागतात ना तेव्हा त्याला बांधून ठेवलं की म्हणजे जेव्हा टमाटे लागतात तेव्हा ते झाड खाली पडू नये आणि खराब होऊ नये म्हणून टमाटे त्या दोऱ्यांना बांधायचे, जेणेकरून टमाटे खराब होणार नाही, यासाठी ते बांधावे लागतात. कारण आता जेव्हा फुलं येईल किंवा मोठे होईल त्याच्या अगोदरच आपण तयारी करून ठेवलेली चांगली असते. नंतर मोठं झाल्यावर त्यांचं मुळा मुळ्या ज्या असतात त्या मुळ्या बाहेर पसरतात, मग मुळ्या तुटतात, त्यामुळं झाड वाळू शकतं.
त्यामुळे पुढचं नुकसान न होता म्हणजे टाळण्यासाठी आत्ताच कोणती पण गोष्ट केलेली चांगली असते. तर आता साडेतीन महिन्यात टमाटा भरपूर येतो. टमाट्याचं पीक म्हणजे खूप येतं बरं का, खूप येतो, फक्त त्याला भाव पाहिजे. किंवा एखादं जर म्हणजे एखाद्या वेळेस जर त्याच्यावर रोग, तर बघा टमाट्याला आता मार्केटमध्ये जर जास्त चांगला भाव असेल, एक कॅरेटवर विकलं जातं, समजा कधी कधी हजार रुपये कॅरेट, दोन हजार कॅरेट जातं आणि कधी कधी पन्नास रुपयाला सुद्धा कॅरेट विकावं लागतं. म्हणजे एवढं वाईट अवस्था पण होते टमाट्यात. कारण काय राहतं माहिती आहे का, एखाद्या गोष्टीला आता जास्तच उत्पन्न निघायला लागलं त्याला भाव कमी होऊन जातो. म्हणजे एक दुर्दैव आहे शेतकऱ्यात, यामुळेच शेतकऱ्याचं नुकसान होत असतं. कंटिन्यू स्थिर भाव नसतो कोणत्या मालाला, त्यामुळे शेतकरी संकटात येतो किंवा कर्जबाजारी होत असतो. तर प्रत्येक मालाला जर भाव असेल तर शेतकरी खरंच समृद्ध आणि सुखी होऊ शकतो. तर अशा प्रकारे टमाटा लागवड झालेली आहे आणि त्यांचं काम चालू आहे शेतात. प्रत्येक म्हणजे किती दहा दहा पंधरा पंधरा किंवा आठ आठ फुटावर त्यांनी एक डिळी, म्हणजे डिळीच म्हणतो आमच्याकडे, याच्यात लाकडं लावलेत आणि याला पॅक करून तारं बांधून नंतर सुतळीनं किंवा दोरीनं बांधून हे टमाट्याच्या शेंड्याला बांधायचं. म्हणजे शेंड्याला थोडं नॉर्मल बांधायचं, नाही तर शेंडा पुरा बांधला तर शेंडा जायचा मोडून टमाट्याचं खराब व्हायचे पूर्ण झाडं. तर खूप काळजीपूर्वक करावं लागतं. माळवं म्हणजे फळबाग किंवा तांबड भाजीपाल्याचं जर असं काम आहे, किचकट काम आहे, खूप बारीक सारीक गोष्टीवर लक्ष ठेवावं लागतं आणि त्याच्यावर औषध फवारणी तर कंटिन्यूच करावं लागते. जर आपण जर लक्ष नाही दिलं तर पूर्ण वाट लागते भाजीपाल्याची. खूप बारीक सारीक लक्ष द्यावं लागतं. नाहीतर बघा आता काय की टमाट्याचं डायरेक्ट बघा असं म्हणजे याच्यावर बघा कसं झालं आहे टमाट्याचं झाड, म्हणजे आता हे खराब होण्याच्या मार्गावर डायरेक्ट असं म्हणजे तीक्ष्ण नजर ठेवावं लागते. हे बघा काही कर आता कोकडा का रोकटा भो काय म्हणते त्याला, हे आलेले आहे. अशा प्रकारे रोग आला की टमाटे झाड डायरेक्ट उपटून फेकावं लागतात. म्हणजे वातावरण पण त्याला आता थोडं या पावसाळा मे महिन्यातच पावसाळा सुरू झाला, त्यामुळे वातावरण दमट उष्ण झालं, थंड गरम झालं की मग खराब होतोच. तर बघू शकता अशा प्रकारे टमाटा लागवड झालेली आहे. नंतर जेव्हा टमाटे येईल तेव्हा आपण नंतर हे व्हिडिओ बनवूच. तर भेटू आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, काळजी घ्या पाण्या पावसाची आणि तुमची पण. धन्यवाद.